मतदारांना उमेदवारांची माहिती व्हावी यासाठी मतदान केंद्राबाहेर उमेदवारांची यादी लावली जाते. मात्र या यादीवर गडकरींच्या फोटो आणि नावापुढे रिजेक्टेड असे शिक्के मारण्यात आले होते. यामुळे एकच खळबळ उडाली. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याच्या मतदानाला सुरुवात झाली. यातच विदर्भातील नागपूर येथे ज्या मतदान केंद्रावर मुख्यमंत्री मतदानाचा हक्क बजावतात त्याच मतदान केंद्रावर व्हीव्हीपॅट मशीनमध्ये बिघाड झाला. त्यामुळे तब्बल तासभर लोकं खोळंबली होती. तर दुसरीकडे न्यू इंग्लिश स्कूल इथल्या मतदान केंद्रावर चक्क उमेदवार यादीवरच रिजेक्टेड असे शिक्के मारण्यात आले होते. मतदारांना उमेदवारांची माहिती व्हावी यासाठी मतदान केंद्राबाहेर उमेदवारांची यादी लावली जाते. मात्र या यादीवर गडकरींच्या फोटो आणि नावापुढे रिजेक्टेड असे शिक्के मारण्यात आले होते. आता हे शिक्के नेमके कुणी मारले हे अद्याप स्पष्ट झाले नसले तरी मतदानाच्या दिवशी उमेदवार यादीवर नितीन गडकरींच्या नावापुढे रिजेक्टेड शिक्क्याची आता चर्चा सुरू झाली आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.